नमस्कार. तुम्ही पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, दिनांक आठ बारा पंचवीस या दिवशी पुण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब पांडुरंग आढाव म्हणजेच डॉक्टर बाबा आढाव यांचे वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी निधन झाले. डॉक्टर बाबा आढाव या महान ऋषितुल्य व्यक्ती, थोर समाजसेवक आणि पुणे जिल्ह्याचा पुणे जिल्हा किंवा पुणे शहर, त्या पुणे शहराची जी स्थित्यंतर झाली, त्या पुणे जिल्ह्याच्या बदल, पुणे शहराचा जो बदल झाला किंवा ज्या महत्त्वाच्या घडामोडी झाल्या त्याचे ऐंशी पंच्याऐंशी वर्षापासूनचे साक्षीदार म्हणजे बाबा आढाव. डॉक्टर बाबा आढाव हे महात्मा फुले यांच्या विचारधारा मांडणारे आणि महात्मा फुले यांची सत्यशोधक चळवळ, त्या सत्यशोधक चळवळीच्या माध्यमातून एक समाज परिवर्तनाचा ध्यास घेतलेल्या त्या चळवळीचे ते पायक झाले आणि सत्यशोधक चळवळीच्या माध्यमातून त्या ते विचार त्यांनी शेवटपर्यंत जपले आणि तशा पद्धतीने त्यांनी त्यांचे आंदोलन, त्यांचे म्हणणं आणि सातत्याने सत्यशोधकी विचार हे समाजामध्ये ते मांडत राहिले. बाबा आढाव हे खरं म्हणजे पेशंटचे डॉक्टर होते. काही काळच त्यांनी वैद्यकीय व्यवसाय केला, परंतु एक समाजाप्रती एक आस्था आणि समाज परिवर्तन, समाज सुधारणा आणि वंचितांना, कष्टकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी त्यांचा वैद्यकीय व्यवसाय बंद केला आणि संपूर्ण आयुष्यभर त्यांनी कष्टकऱ्यांची सेवा केली आणि सत्यशोधन, समाजचे विचार आणि फुलेशाहू आंबेडकरांचे विचारधारा मांडणारे डॉक्टर बाबा आढाव हे सातत्याने कार्यरत राहिलेत. त्यांनी कष्टकऱ्यांसाठी विशेषतः पुणे शहरामध्ये असणारे जे हमाल आहेत त्या हमालांची जी परिस्थिती होती, ह हमालांची जी हलाखीची परिस्थिती होती, त्या हलाखीची परिस्थिती सुधारण्यासाठी त्यांनी हमाल पंचायत ही संघटना स्थापन केली आणि मग पुणे शहर आणि संपूर्ण महाराष्ट्रामधील हमाल हमाल जे कष्टकरी आहेत त्यांच्यासाठी काही शासनाच्या वतीने आणि त्यांना काही सोयीसुविधा सोयीसुविधा मिळवून देण्यासाठी हमाल पंचायतीच्या माध्यमातून डॉक्टर बाबा आढावांनी कार्य केलेलं आहे. कष्टकऱ्यांच्यासाठी त्यांनी म्हणजे कचरा वेचणारे असतील, काचा वेचणार वेचणारे असतील, अशा लोकांसाठी देखील त्यांनी एक कार्य पुणे शहरामध्ये केलेलं आहे. आणि त्या कष्टकऱ्यांना आणि हमाल असतील, कष्टकरी असतील किंवा बांधकाम व्यवसायातील मजूर असतील, या सर्व गोरगरीब कष्टकऱ्यांना स्वस्त धा स्वस्त अन्न मिळालं पाहिजे, स्वस्त जीवन जेवण मिळालं पाहिजे. आणि म्हणून त्यांनी पुण्यामध्ये अत्यंत स्वस्तामध्ये एक भोजनालय त्यांनी चालू केलं आणि आतापर्यंत हे भोजनालय चालू आहे. लक्षावधी कष्टकरी कामगार त्या ठिकाणी आपली भूक शमवत असत. असे बाबा आढाव. तर खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये जी जाती व्यवस्था जी जाती व्यवस्था आणि अस्पृश्यता, त्या अस्पृश्यता हटवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये सगळे घटनेच्या माध्यमातून त्या अस्पृश्यता निवारण्यासाठीचे मार्ग सगळे सांगितलेले आहेत. किंवा त्या अगोदर महात्मा फुल्यांनी जे मार्ग सांगितलेले आहेत ते मार्ग आणि त्या पद्धतीने समाजामध्ये बदल झाला पाहिजे, समाजामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधू आलं बंधुत्व आली पाहिजे. आणि म्हणून अस्पृश्यता निवारण्यासाठी काही कार्य करायचं असेल तर मग त्या ठिकाणी असणाऱ्या गावागावामध्ये असणाऱ्या विहिरी वेगळ्या होत्या, दलितांच्या विहिरी वेगळ्या, दलितांच्या पाण्याच्या विहिरी वेगळ्या, सवर्णांच्या विहिरी वेग वेगळ्या. तर अशा पद्धतीचं एक आणि मग अस्पृश्यता निवारणासाठी तर ह्या विहिरी एक झाल्या म्हणजे पाणवठा एक झाला, म्हणून त्यांनी एक गाव एक पाणवठा ही योजना त्यांनी सुरू केली आणि त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी प्रचार केला होता. आणि त्या माध्यमातून मग पुढे बराचसा बदल होऊन आज एक गाव एक पाणवठा किंवा एक गाव एक म्हसरणवाटा की ज्या निमित्ताने माणसं एकत्र येतील, भेदभाव नष्ट होण्यासाठी मदत होईल, म्हणून त्यांनी एक गाव एक पाणवठा त्यांनी त्या ठिकाणी ते कार्य केलेलं आहे आणि तशा पद्धतीचा प्रचार केला. त्या काळामध्ये म्हणजे एक पन्नास वर्षापूर्वी किंवा चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी, पन्नास वर्षापूर्वी गावागावामध्ये, विशेषतः पुणे जिल्ह्यातील गावागावामध्ये ज्या जत्रा भरत असत त्या जत्रामध्ये जीपवर स्पीकर लावून, जी जी जीपवर लाऊडस्पीकर लावून किंवा भोंगा लावून ते स्वतः त्या गाडीमध्ये बसत व गावागावामध्ये जत्रेमध्ये ते ती गाडी फिरवत असत व तिथं घोषणा देत असेल, तिथं लोकांना समजावून सांगत असेल की एक गाव एक पाणवठा. प्रत्येक गावामधील त्या गावामधील असणारे सरपंच असतील, पाटील असतील, कुणी कारभारी मंडळ असतील, त्यांना भेटून त्या ठिकाणी ते सांगत असत की दलितांसाठी आणि अस्पृश्यांसाठी वेगळ्या विहिरी किंवा गावातील सवर्णासाठी इतरांसाठी वि विहिरी वेगवेगळ्या विहिरी नको, तर एकाच विहिरीवर एकाच पाण्यावठ्यावर सर्व गावातील सर्वांनीच पाणी भरलं पाहिजे. आणि अशा पद्धतीचा प्रचार ते गावोगावी करत असत. जत्रेमध्ये ते गाडी फिरवत असत आणि त्या ठिकाणी ते लोकांना सांगत असत. तर माझ्या लहानपणामध्ये मी म्हणजे एक चौथी तिसरी चौथीला असेल त्यावेळेला मी गावामध्ये त्या काळात त्यांना पाहिलेले आहे. जीपमध्ये बसून ते एक गाव एक पानवठा अशा पद्धतीचे घोषणा देत देत असत. त्यावेळेला मी ते प्रत्यक्ष त्यांना एका गावामध्ये पाहिलेलं आहे. पुढे अनेक आंदोलनामध्ये भाग घेणारे बाबा आढाव विशेषतः मराठवाडा विद्यापीठ नामांतर, जे म्हणजे मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं आणि त्या नावाला जो विरोध झाला होता मराठवाड्यामध्ये, म्हणजे मोठं आंदोलन उभं राहिलं. चौदा वर्ष ते आंदोलन चालू होतं. त्या आंदोलनामध्ये अनेक महत्त्वाच्या व्यक्ती सामील झाल्या होत्या. त्याच्यामध्ये बाबा आढावांचा बाबा आढावांचा त्यांचा जो सहभाग होता तो फार मोठा होता आणि डॉक्टर बाबा आढावांनी मराठवाडा विद्यापीठ नामांतराला संपूर्ण पाठिंबा दिला होता. एवढंच नाही तर मराठवाडा विद्यापीठ नामांतरासाठी त्यांनी जेल देखील भरलं होतं. मला आठवतं की एक मराठ एक आझाद मैदानामध्ये हे सर्व नामांतर नामांतर कृती समितीच्या वतीने सगळ्या वेगवेगळ्या संघटनाच्या एक फार मोठं जेल भरो आंदोलन झालं होतं. आणि आझाद मैदान ते काळा आझाद मैदान ते काळा घोडा म्हणजे मंत्रालयापर्यंत जो मोर्चा निघाला होता त्या मोर्चाने फार मोठा मोर्चा होता. आणि एक म्हणजे त्या मोर्चामध्ये मोठी मोठी मंडळी हा हजर होती. म्हणजे नानासाहेब गोरे असतील तर अगदी म्हणजे बाबा आढाव असतील, अहिल्या रांगणे राय अहिल्या रांगणेकर असतील किंवा अनेक मोठी माणसं मंडळी त्या मोर्चात सामील झाली होती. ते बाबा आढाव देखील त्याच्या त्यामध्ये होते. त्या काळाला मला आठवते की गोपीनाथ मुंडे असतील, प्रमोद महाजन असतील, ही मंडळी देखील त्या मोर्चात सामील झाली होती. आणि अशा तो जो प्रचंड मोर्चा निघाला होता आझाद मैदानातून आझाद मैदानामधून अतिप्रचंड मोर्चा निघाला होता. आणि त्या मोर्चामध्ये त्यावेळेला जे बाबा आढाव त्या मोर्चामधून चालले होते तर त्या मोर्चाच्या बाबा आढावांच्या आजूबाजूला मला चालण्याचा योग आलेला आहे. आणि त्यावेळेला मी जवळून बाबा आढावांना पाहिलेलं आहे. त्यांची ते पॅन्ट आणि हाफशर्ट घातलेले बाबा आढाव आणि आझाद मैदानापासून तर मंत्रालयापर्यंत म्हणजे काळा घोड्यापर्यंत जो मोर्चा चालला होता त्या त्या दरम्यान सातत्याने मी बाबा आढावांना केवळ पाहण्यासाठी त्यांच्या मागे पुढे त्या गर्दीमध्ये राहिलो होतो, हे मला या ठिकाणी आठवतं आहे. आणि त्यावेळेला त्या मोर्चाची ज्यावेळेला सांगता झाली आणि नंतर जेलभरो आंदोलन झालं आणि त्यावेळेला त्या मोर्चात जेलभरो आंदोलनामध्ये ते सहभागी झाले होते. आणि त्यावेळेला त्यांना पंधरा वर्षाची सजा झाली होती आणि त्या आंदोलनामध्ये मी देखील होतो आणि मग मी देखील पंधरा वर्ष म्हणजे सॉरी मी देखील त्या आंदोलनात सामील झालो होतो. त्यावेळेला मी या मोठ्या मोठ्या मंडळींना जवळून पाहिलेलं आहे. त्याच्यामध्ये म्हणजे बाबा आढाव होते किंवा अहिल्या रांगणेकर होत्या किंवा अनेक मोठे मोठे मंडळी होती, प्रमोद महाजन होते, गोपीनाथ मुंडे होते. आणि त्यावेळेला त्यांना फार मोठं जेलबंद आंदोलन झालं होतं आणि महाराष्ट्रातले सर्व जेल भरले होते. आणि त्यावेळेला विशेषतः आता जे फडणवीस साहेब आहेत त्यांचे वडील गंगाधर फडणवीस हे देखील त्या मोर्चात सामील झाले होते. त्यांना देखील जेल झाली होती आणि त्यांच्याबरोबरच मी देखील नाशिकच्या जेलमध्ये पंधरा दिवस बंद होतो. तेव्हा म्हणजे सांगायचा माझा हा आहे की अशा मोठ्या लोकांना जवळून पाहण्याचा मला योग आला, तर ही आठवण या ठिकाणी या ठिकाणी मला सांगावीशी वाटली म्हणून मी ही गोष्ट सांगितलेली आहे. तेव्हा बाबा आढावांनी हमाल पंचायतीच्या माध्यमातून कष्टकऱ्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न केला. त्यांनी बांधकाम व्यवसाय बांधकामा बांधकाम ज्या इमारती मोठमोठ्या इमारती त्या काळापासून जर सुरुवात झाल्या होत्या आणि त्यासाठी लागणारे मजूर आहेत, त्या मजुरांना ते धनिक लोक, बिल्डर लोक जे त्रास देत होते किंवा पगार देत नव्हते किंवा त्यांच्या न्याय हक्कासाठी बाबा आढावांनी कष्टकऱ्यांसाठी एक मोठी संघटना उभा करून त्याच्यासाठी ते त्यांच्यासाठी ते त्यांनी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या म्हणजे बिल्डिंगमध्ये काम करणारे किंवा असे जे कष्टकरी आहेत त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी काय करता येईल यासाठी बाबा आढावांनी प्रयत्न केलेला आहे. पुढे मग अनेक म्हणजे आंदोलन अनेक आंदोलनात त्यांनी भाग घेतलेला आहे. म्हणजे समता, स्वातंत्र्य, बंधुभाव किंवा वेगवेगळ्या प्रश्नावर भारत वेगवेगळ्या प्रश्नावर ज्या ज्या वेळेला भारतीय राज्यघटनेवर काही प्रकारचे सरकारच्या माध्यमातून काही घाला येत असेल त्या त्यावेळेला बाबा आढाव हे पुढे आलेले आहेत आणि भारतीय संविधान वाचलं पाहिजे, भारतीय संविधानाला कोणी हात लावता कामा नये यासाठी सतत जागृत असणारे बाबा आढाव हे अनेकदा आपण पाहिलेले आहेत. तेव्हा अशा पद्धतीने अनेक म्हणजे रिक्षा चालक संघटना पुण्यामध्ये त्याने रिक्षा चालकांची संघटना काढली होती. रिक्षांच्या संदर्भामध्ये रिक्षा चालकांना संरक्षण मिळालं पाहिजे, रिक्षांच्या रिक्षा चालकांना काही कर्ज मिळालं पाहिजे किंवा रिक्षा चालकांसाठी देखील त्यांनी संघटना काढली. सफाई कामगारांची संघटना त्यांनी काढल्या होत्या. म्हणजे वंचित घटकांसाठी त्यांनी मोठं काम केलं आहे आणि समता, स्वातंत्र्य, बंधुभावासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केलेला आहे. आणि विशेषतः फुले शाहू आंबेडकर विचारधारा मांडणारा नेता आणि नुसतंच विचारधारा मांडणारा नाही, नुसतं भाषणं करणारा नेता नाही, तर प्रत्यक्ष त्याप्रमाणे वागणारा नेता म्हणून बाबा आढाव यांच्याकडे पाहिलं जातं. कारण अत्यंत साधी राहणी, उच्च विचारसरणी आणि कुठल्याही प्रकारच्या प्रॉपर्ट्या जमा करायच्या नाहीत आणि कुठल्याही प्रकारचं कुठं बडेजावपणा करायचा नाही आणि साध्या पद्धतीने राहून बाकी कठोर निर्णय म्हणजे ज्या आपल्या मताशी जे ठाम आहेत त्याच्यामध्ये कुठलाच बदल होणार नाही अशा पद्धतीचे वागणारे त्या काळातले नेते होते. त्यापैकी बाबा आढाव होते. म्हणजे राष्ट्र सेवा दल ही स राष्ट्र सेवा दल ही एक संघटना की जी स्वातंत्र्य काळापासून आणि स्वातंत्र्य सैनिक स्वा राष्ट्र सेवा दल हे तरुणांना राष्ट्रसेका राष्ट्रसेवा शिकवणारी आणि स्वच्छ चारित्र्य शिकवणारी जी राष्ट्रसेवा दल या राष्ट्रसेवा दलापासून त्यांची सुरुवात झाली. आणि नुकतेच बाबा आढावांच्या अगोदर पन्नालाल सुराणा देखील गेले. म्हणजे जी फार थोडी माणसं आता शिल्लक होती त्याच्यापैकी पन्नालाल सुराणा असतील, राष्ट्रसेवा दल आणि वंचित आणि रा भारतीय राज्यघटनेचे संरक्षण करण्यासाठी किंवा एक सेवावृत्ती आणि साधं जीवन जगणारे ही जी माणसं होती ही आता आपल्यातून निघून जात आहेत. पन्नालाल सुना सुराणा हे देखील त्यांचं निधन झालं आणि आता बाबा आढाव देखील हे जग सोडून गेलेले आहेत. परंतु बाबा आढावांच्या विचारांच्या माध्यमातून सातत्याने नवीन पिढीला ते प्रेरणा देत राहतील. बाबा आढावांनी पुस्तकं देखील लिहिली आहेत. म्हणजे एक गाव एक एक गाव एक पाणवठ्या संदर्भामध्ये असेल किंवा त्यांनी सत्यशोधक चळवळीच्या संदर्भामध्ये अशा पद्धतीचं अशा पद्धतीचं विपुल लेखन दे देखील त्यांनी केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने सं संपूर्ण आयुष्यभर समाजासाठी, कष्टकऱ्यांसाठी, हमालांसाठी, सफाई कामगारांसाठी, रिक्षावाल्यांसाठी अशा पद्धतीचं जीवन जगणारे बाबा आढाव हे बाकी सातत्याने कार्यरत राहिले आहेत वयाच्या पंच्याण्णव्या वर्षापर्यंत. तेव्हा बाबा आढावांना आपण मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि अशा पद्धतीने बाबा आढावांचं कार्य तरुण पिढीपर्यंत गेलं पाहिजे यासाठी शासनाच्या वतीने प्रयत्न झाला पाहिजे आणि बाबा आढावांची जी माहिती आहे, बाबा आढाव जे आहे ते तरुण पिढीला कळले पाहिजेत, यासाठी काय करता येईल यासाठी नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत आणि सरकारने देखील बाबा आढावांच्या स्मरणार्थ स्मरणासाठी काहीतरी मोठी योजना आखली पाहिजे अशा पद्धतीची एक विनंती करून आणि मी या ठिकाणी डॉक्टर बाबा आढाव यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. तर बंधू आणि भगिनींनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो, तरी कृपया आपण या व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील हा व्हिडिओ पाठवा आणि आपण जर पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या समय क्रांती यूट्यूब चॅनल या चॅनलवर सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.